सर्वांना जय आदिवासी. मी आपला सहकारी मित्र फार्मसी दत्ता मारुती खराटे, प्रदेश विद्यार्थी सचिव, अखिल भारतीय आदिवासी विद्यार्थी विकास परिषद, महाराष्ट्र राज्य. सोलापूर जिल्ह्यामधील दोन हजार तेवीस मध्ये आरोग्य विभाग गट क ची पदभरती ही दोन हजार तेवीस मध्ये घेण्यात आली होती. पण ज्या उमेदवाराची व्हॅलिडिटी ही एकोणीस जून दोन हजार एकोणीस मध्ये पुणे जात पडताळणी समितीने अवैध घोषित केली होती, अशा उमेदवारांनी त्या पदभरतीचा फॉर्म भरला. त्यानंतर त्याचं सिलेक्शनही त्या विभागामध्ये झालं. सिलेक्शन होऊन अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला नियुक्त्या झेडपीने तिथल्या दिल्या. नियुक्त्या देऊन ज्या उमेदवारांना नियुक्त्या दिल्या ते उमेदवाराची व्हॅलिडिटी अगोदर दोन हजार एकोणीस मध्येच अवैध ठरवण्यात आली होती, तरीही त्या उमेदवाराला तेथील प्रशासनाने नियुक्ती दिली. त्यासोबत जो दुसरा उमेदवार होता त्या उमेदवाराला त्यानेही आपली जात वैधता प्रमाणपत्राची जी व्हॅलिडिटी असते ती व्हॅलिडिटी सहा महिन्यामध्ये सादर केली नाही. त्यानंतर मग जे आमचे प्रतीक्षा यादीतील उमेदवार होते यांना कुणकुण लागली की जे ज्यांनी व्हॅलिडिटी जमा केली नाही त्यांच्याविरुद्ध त्यांनी तक्रार समितीकडे दाखल केली व त्या समितीमध्ये त्या समितीने असा अहवाल सादर केला की जो दुसरा उमेदवार आहे त्याची व्हॅलिडिटी ही एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये जात पडताळणी जी छत्रपती संभाजीनगर समिती आहे त्यांनी अवैध घोषित केली. आणि आमचे जे प्रतीक्षा यादीतील उमेदवार होते यांनी वारंवार तक्रार त्या झेडपीमधील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आणि त्यांनी असे सांगितले की आम्ही समितीचा अहवाल आल्याशिवाय आम्ही यांच्यावर कोणतीही कारवाई करू शकत नाही. एखाद्या समितीचा अहवाल दोन हजार एकोणीस मध्ये झाला होता, मग त्यावरती आपण का कारवाई केली नाही? त्याला आपण खतपाणी घालण्याचं काम केलं का? कारण तो ऑलरेडी बोगस होता. बोगस असून सुद्धा त्यांना तुम्ही नोकरी दिली आणि आमच्या खऱ्या आदिवासी विद्यार्थ्यांना तुम्ही हक्कापासून वंचित ठेवून त्या गैर आदिवासींना नोकरी देण्याचं आपण काम केलं. आणि दुसरीकडे आपण सांगतो की आम्ही याच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. आमचे जे उमेदवार आहेत आमच्या तक्रारी करून ते थकून गेलेत, अक्षरशः त्यांना असं वाटतं की आता यावरती काही होणार नाही. त्यामुळे माझी तेथील जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत झेडपीचे त्यांना माझी विनंती आहे की जे बोगस उमेदवार आहेत, ज्यांचे जात वैधता प्रमाणपत्र हे बोगस म्हणून सिद्ध झालं, अशांवरती आपण तात्काळ कारवाई करून त्यांना बडतर्फ करण्यात यावे व जे आमचे प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत त्यांना त्याच्या सेवेवरती तात्काळ रुजू करावे अशी विनंती मी आपल्याकडे या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. आणि महाराष्ट्रामधील जे आमचे आदिवासी बांधव स्पर्धा परीक्षेत तयारी करतात आणि तयारी करून जे नोकरीला लागतात आणि नोकरीला राहून जसे यांच्यासारखे वेटिंग लागतात त्यांना असं वाटतं की या ठिकाणी बोगस उमेदवार आहेत, त्यांनी तात्काळ त्यावरती तक्रार समितीकडे दाखल करावी. समितीवर दाखल करून आपण बोगसांविरुद्ध आवाज उठवावा. आपण जर आज जर शांत राहिलो तर हजारो नोकऱ्या आपल्या हे बोगसच बळकवतील आणि आपण असाच अभ्यास करत राहू. त्यामुळे बोगसांविरुद्ध आपण भूमिका घेणं गरजेचं आहे. त्यामुळं इथून पुढे आपण वेळोवेळी बोगसांविरुद्ध भूमिका घेऊन या बोगसांना हद्दपार करण्याचं काम करावं, एवढी विनंती मी आपल्याकडे एक आदिवासी विद्यार्थी म्हणून आपल्या आदिवासी विद्यार्थ्याकडे विनंती करतो. धन्यवाद.